लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
श्रीगोंदा तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र देवदैठण येथे मुख्य रस्त्यावर आणि देवस्थान परिसरात झालेल्या अतिक्रमणांच्या विरोधात संतोष महाराज बनकर यांनी सत्तावीस जुलैपासून उपोषण सुरू केलंय. गेली अनेक वर्षांपासून सातत्यानं पाठपुरावा करूनही प्रशासनानं कोणतीही ठोस कारवाई न केल्यामुळं अखेर त्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारलाय. संतोष महाराज बनकर यांनी एक ऑगस्टपासून पाणीत्याग करण्याचा आणि तीन ऑगस्टपासून आत्मदहन करण्याचा इशारा दिल्यामुळं परिसरात खळबळ उडाली आहे. प्रशासन केवळ आश्वासनं देत आहे, कृती काहीच होत नाही. आम्ही लोकशाही मार्गाने लढत आहोत, मात्र प्रशासन जागं होईल का असा सवाल त्यांनी विचारला आहे.
देवदैठण गाव हे तीर्थक्षेत्राचं गाव आहे आणि हे गावामध्ये सतत सतरा सालापासून पाठपुरावा करून देवस्थानाभोवती झालेले अतिक्रमण व रस्त्यावरील झालेले संपूर्ण अतिक्रमण हटवण्याबाबत सतरा सालापासून तर आत्ता पंचवीस साल आहे, तर फक्त आश्वासनं देऊन दिशाभूल करतात आणि दिशा आश्वासन देऊन दिशाभूल करतात, बुवा मोजू, असं करू, तसं करू, पण तेवढ्यापुरतं उपोषण सोडण्याचा प्रयत्न करतात, पण उपोषण काही सोड म्हणजे सोडल्यानंतर कारवाई काही होत नाही आहे. त्याच्यामुळं आता मी शेवटचा निर्णय, चार दिवस म्हणजे आज चौथा दिवस आहे माझा उपोषणाला आणि कोणतेही म्हणजे पोलीस संरक्षण नाही आहे मला अजूनपर्यंतसुद्धा पोलीस संरक्षण नाही आहे, कोणतीही दखल नाही आहे, फक्त डॉक्टरांची तेवढी सेवा चांगली आहे. आणि हे पूर्ण म्हणजे अतिक्रमण पडल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही, पूर्ण कारवाई झाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही. आणि आता उद्यापासून पाणी त्याग माझं उपोषण सुरू होईल आणि दोन दिवस पाणी त्याग उपोषण राहील आणि तीन तारखेला आत्मदहनाचा इशारा मी दिलेला आहे, आत्मदहन केलं जाईल.
गावठाण हद्दीतील काही अतिक्रमणं हटवण्यात आली असून उर्वरित अतिक्रमणांविषयी प्रक्रिया सुरू आहे. संतोष महाराजांनी उपोषण थांबवावं अशी विनंती ग्रामपंचायतीचे उपसरपंच तुषार वाघमारे यांनी केली आहे.
मी तुषार बाळू वाघमारे, उपसरपंच देवदैठण. या ठिकाणी संतोष महाराज बनकर यांनी अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी गावातील हद्दीमधील जे मंदिर परिसरातील अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढण्यासाठी उपोषणाला बसले आहे. आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं आम्ही कारवाई सुरू केलेली आहे. कालपासून ज्या गावठाण हद्दीमध्ये ज्या व्यावसायिकांनी अतिक्रमण केलेले आहे त्या व्यवसायाचे सर्व व्यावसायिक गाळे आम्ही काढून घेतलेले आहे आणि उर्वरित दोन तीन घरांचं अतिक्रमण राहिलेलं आहे. ते अतिक्रमण त्यांच्या सिटी सर्वेची मोजणी झाल्यानंतर ते अतिक्रमण आम्ही तात्काळ काढण्यात येईल आणि सिटी सर्वेची जी मोजणीची कारवाई ती आम्ही कालपासून चालू केलेली आहे. एक चार पाच दिवसात ती सिटी सर्वेची मोजणी पण येऊन जाईल आणि मोजणी झाल्यानंतर जेवढं अतिक्रमण त्यांच्या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये आहे ते काढून घेण्यात येईल. तरी संतोष महाराज बनकर यांना विनंती, आपण जे उपोषणास बसले आहे ते उपोषण आपल्या पद्धतीने आपण स्थगित करावं. आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई चालू केलेली आहे. कुठल्याही प्रकारचे ग्रामपंचायतीला आपण वेठीस धरू नये आणि ते अतिक्रमण पावसाळा संपल्यानंतर ते दोन तीन घरांचं अतिक्रमणही काढण्यात येईल याची त्यांनी महाराजांनी आमची कृपया नोंद घ्यावी आणि त्या उपोषण तात्काळ थांबावे अशी ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांना विनंती आहे.
दरम्यान या उपोषणाची दखल घेऊन प्रशासनानं तातडीनं योग्य ती कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिक करतायत. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.